काळ कसा बदलायचा ते शिकवणार आहे. मी तुम्हाला एक वाक्य देतो, मराठी माणूस धंदा करतो याचा भविष्य काळ सांगा.
अय्यो, ते मी सांगते.
मदन, ये रे ये.
अय्यो.
हा, हे बघ, मराठी माणूस धंदा करतो.
मराठी माणसाचा धंदा बुडतो. अय्यो, ते मी रिअल भविष्य काळ सांगून सोडला गुरुजी. अय्यो, ते मराठी माणूस धंदा बुडवते, मग त्याची जागा आम्हाला विकत देते आणि मग आम्ही त्याच जागेवरती जोरात धंदा करते आणि भरपूर पैसा कमावते. इडली विकते, डोसा विकते.
अरे इकते नाही रे, विकतो. आधी मुळात तुझ्या नावाप्रमाणे तुझं लिंग चालव आणि मग हॉटेल चालव.
अय्यो गुरुजी, ते माझ्या लिंगाचा थोडा प्रॉब्लेम आहे.